सिंह. सिंह म्हणजे लिओ राशी. सिंह राशीचे स्वामी ग्रह आहे सूर्य. सिंह राशीचे लोक हे सिंहासारखं असतात. बॉन्ड लीडर, इंडिपेंडंट, खर्चिक असतात. त्यांना खर्च करायला खूप जास्त आवडतं. कमिटेड असतात. सिंह राशीचे लोकांना राहणीमान त्यांचं उंचावेल असे गोष्टी करत असतात. त्यांचं मन हे खूप साफ असतं आणि रागीट स्वभावाचे असतात. सिंह राशीच्या लोकांना 2026 वर्ष कसं जाणार? जसं की आपल्याला माहिती आहे, आता सध्या त्यांची शनीची साडेसाती चालू आहे. जसं जसं शनी ग्रह हा उग्र होत जाईल तसं तसं त्यांना त्रास होत जाणार आहे. या काळामध्ये ते आयसोलेशनमध्ये जाते, त्यांना एकटेपणा जाणवल, ट्रस्ट इश्यू येतील. हा पिरियड त्यांचा ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड आहे. त्यांचे जे पार्टनर आहे ते अटेन्शन मागतील. लोन जे घेतलेलं आहे, डेप्ट आहे, ते फेडायला त्यांना खूप जास्त त्रास होणार आहे या पिरियडमध्ये. या काळामध्ये इन लॉजसोबत, बायकोसोबत भांडणं करणं टाळावं. या काळामध्ये रागावर थोडंसं नियंत्रण ठेवून रिलेशन वाचवायचे प्रयत्न केले पाहिजे, नाहीतर डिवोर्सपर्यंत जाऊ शकतं. या पिरियडमध्ये तुम्हाला लोक नावं ठेवणार, तुम्हाला अपमानित करणार. साडेसाती चालू असल्यामुळे तुम्हाला मेंटल स्ट्रेस खूप जास्त येणार. तुम्ही ज्या लोकांशी इमोशनल कनेक्टेड आहात ते लोक तुम्हाला धोका देतील. मानसिक तणावाने तुम्ही त्रासले जाताल. शनीच्या साडेसातीसाठी मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे, जे केल्याने तुमचा हा काळ सोयीस्कर जाऊ शकतो. या काळामध्ये तुम्ही महादेवाची पूजा करा, हनुमान चालिसा वाचा, हनुमान मंदिरामध्ये जा, शनीची पूजा करा, शनीच्या मंदिरामध्ये जा. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून दर्शन करून त्याच्या 7 प्रदक्षिणा करा.